नमस्कार मित्रो हो मित्रो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे शेतकऱ्यांना आता 5 मिनिटांमध्ये कर्ज उपलब्ध होणार आहे, म्हणजेच कर्ज मिळणार आहे. कसं ते मित्र हो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात शेतकऱ्यांना 5 मिनिटांमध्ये कर्ज कसं मिळणार आहे, काय नेमकी ही महत्त्वाची अपडेट आहे. मित्रो हो, शेतकऱ्यांना कर्ज घेणं आता सोपं होणार आहे, कारण शेतकऱ्यांना बँकेतून कर्ज घेण्यासाठी आता 3 ते 4 आठवड्याची वाट पाहावी लागणार नाहीये, तर फक्त 5 मिनिटांमध्ये कर्ज हे शेतकऱ्यांना मिळणार आहे. यासाठी राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक म्हणजेच नाबार्ड व रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBI शाखा RBH सोबत एक करार केलेला आहे. नाबार्डने आपल्या eKCC loan प्लॅटफॉर्मला रिझर्व्ह बँकेच्या पूर्ण मालकीच्या रिझर्व्ह बँक इनोव्हेशन हबच्या public tech platform for frictionless credit जोडलं जाईल. नाबार्डनं सहकारी बँका आणि प्रादेशिक ग्रामीण बँकांसाठी डिजिटल किसान क्रेडिट कार्ड म्हणजेच KCC कर्ज प्रक्रिया सुलभ करण्यासाठी क्रेडिट सिस्टीम प्लॅटफॉर्म तयार केला आहे. ॲग्री लोनच्या डिजिटलायझेशनमुळे बँकांची कार्यक्षमता सुधारेल आणि शेतकऱ्यांना त्वरित कर्ज पुरवठा करणं शक्य होईल. यामुळे नाबार्डचं ग्रामीण समृद्धीला चालना देण्याचे मिशन पुढे जाईल, अशी प्रतिक्रिया नाबार्डचे चेअरमन शहाजी केवी यांनी दिली आहे. मित्रो हो, 5 मिनिटांमध्ये शेतकऱ्यांना पीक कर्ज हे उपलब्ध होणार आहे. नाबार्डचे अध्यक्ष आणि रिझर्व्ह बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश बन्सल यांनी भागीदारी करारावर यासाठी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. त्यांच्या वक्तव्यानुसार भागीदारीमुळे कर्जाची प्रक्रिया सुरळीत होईल आणि देशातील 12 कोटी शेतकऱ्यांसाठी कर्ज वाटपाचा कालावधी 3 ते 4 आठवड्यावरून केवळ 5 मिनिटावर येणार आहे. तर मित्र हो, नाबार्ड व रिझर्व्ह बँकेच्या झालेल्या या करारामुळे शेतकऱ्यांना आता 3 ते 4 आठवडे कर्ज मिळण्यासाठी वाट पाहावी लागणार नाहीये, तर फक्त 5 मिनिटांमध्ये शेतकऱ्यांना पीक कर्ज हे उपलब्ध होणार आहे. तर मित्र, शेतकऱ्यांसाठी ही होती एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला मित्रो, भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.